मंदिरातून चप्पल चोरीला जाणे शुभ की अशुभ? आपली चप्पल जर शनिवारी मंदिरातून चोरली गेली तर शनी दोषातून मुक्ती मिळते असे मानले जाते व ते शुभ मानले जाते. त्वचा, रंग दोन्हीही शनिदेवाशी संबंधित आहे. त्यामुळे आपली स्वतःची स्वच्छता देखील खूप महत्त्वाची असते. तर काही जण जाणून बुजून स्वतःची चप्पल मंदिरात सोडून येतात, कारण आपल्या मागची साडेसाती निघून जावे, दुःख कष्ट कमी होण्यासाठी. श्रावण महिन्यात या गोष्टी स्त्रियांनी नक्की कराव्यात. दररोज सकाळी स्नानानंतर शिवलिंगावर पाणी अर्पण करा. श्रावण महिना हिरवाईने भरलेला असतो. स्त्रियांनी या महिन्यात हिरव्या बांगड्या घालाव्यात. श्रावण मासात कोणतेही वाद भांडणे शक्यतो टाळावीत. श्रावण महिन्यात मेहंदी लावणे देखील खूप शुभ मानले जाते. सौभाग्याचे अलंकार माता पार्वतीला अर्पण करावे. रोज मंदिरात देवदर्शनाला जाण्याचे खास फायदे. रोज मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेतल्याने मनाला शांती व समाधान मिळते. ध्यान, प्रार्थना आणि भक्तीमुळे मानसिक तणाव कमी होतो. मंदिरातील पवित्र वातावरण, मंत्र उच्चार आणि धार्मिक गीते मनात सकारात्मकता ऊर्जा भरतात. त्यामुळे विचारसरणीत सकारात्मकता येते. मंदिरात जाण्यामुळे धार्मिक संस्कार आणि आचारधर्माची माहिती होते. हे संस्कार जीवनात नैतिकता, सदाचार वाढवतात. मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांमुळे समाजातील लोक एकत्र येतात. त्यामुळे आपापसातले संबंध मजबूत होतात आणि समाजाची एकजूट वाढते. श्री स्वामी समर्थ.